श्री गुरुचरित्रातील 5व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या आईवडिलांची व भावंडांची परवानगी घेऊन पीठापुरातून अदृश्य होतात व पुढे गोकर्ण क्षेत्री येऊन राहतात. हे ऐकल्यावर नामधारक कुतूहलाने सिद्धयोग्यांना विचारतो, श्रीपाद श्रीवल्लभ इतर अनेक तीर्थक्षेत्रे असताना गोकर्ण क्षेत्री जाऊन का राहिले? यावर सिद्धमुनींनी नामधारकाला गोकर्ण क्षेत्राचे जे महात्म्य सांगितले तेच गुरुचरित्रातील 6व्या अध्यायात फारच सुंदररित्या कथन केले आहे. ते म्हणतात, गोकर्ण येथे महाबळेश्वर नावाचे स्वयंभू शिवलिंग आहे आणि त्याची स्थापना बालगणेशाने केली. असे करण्याची विनंती स्वतः भगवान विष्णूंनी गणेशाला केली होती. अशी विनंती भगवान विष्णूंनी गणेशाला का केली होती हे सांगताना ते रावणाच्या सामर्थ्याची व शिवभक्तीची एक कथा सांगतात. पुलत्स्य ऋषी व त्यांची पत्नी कैकसी भगवान शंकराची नेहमी आराधना उपासना करत. एके दिवशी कैकसीने महादेवाचे व्रत केले होते, पण पूजेसाठी तिला शिवलिंग मिळाले नाही. त्यामुळे तिने मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा सुरू केली. तेवढ्यात तिचा पुत्र दशानन रावण तेथे आला आणि आपली आई मातीच्या शिवलिंगाची पूजा करताना पाहून त्याला फार आश्चर्य वाटले. तो आईला म्हणाला, तुला माझ्यासारखा पुत्र असताना मातीच्या शिवलिंगाची पूजा करावी लागत आहे, हे माझे फार मोठे दुर्भाग्य आहे. मी तुला शिवपार्वतीसह प्रत्यक्ष कैलासच आणून देतो, मग तुला हे कष्टच करावे लागणार नाहीत. तुला प्रत्यक्ष शिवपार्वतीची पूजा करता येईल. असे बोलून रावण शिवपार्वतीसह कैलास पर्वत आणण्यासाठी मनोवेगे निघतो. तेथे पोहोचताच तो आपली 10 मस्तके पर्वताला लावून व 20 हात मांड्यांवर ठेवून अत्यंत जोराने पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यामुळे कैलासभुवन ढळमळू लागते. संपूर्ण स्वर्गलोकात हल्लाकल्लोळ माजतो. आता प्रलय येतो की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागते. हे पाहून पार्वती महादेवांना काहीतरी उपाय करा अशी विनंती करते. त्यावर महादेव पार्वतीला म्हणतात, तू काहीही काळजी करू नकोस. रावण माझा भक्त आहे आणि तो भक्तीने खेळत आहे. असे बोलून महादेव आपल्या डाव्या हाताने शिखरावर दाब देतात आणि त्यामुळे रावण जमिनीच्या व पर्वताच्या सांध्यात अडकतो. त्याचा प्राण कासावीस होतो. आता जगतो की मरतो असे त्याला वाटू लागते. त्यामुळे लगेचच तो महादेवांना आळवू लागतो. तो अत्यंत भक्तीने शिवस्तवन करतो व मला वाचवा वाचवा अशी विनंती करतो. हे पाहून महादेवांना रावणाची दया येते व ते आपल्या डाव्या हाताचा भर काढून घेतात व त्यामुळे रावणाची सुटका होते. सुटका होताच तो आपले एक मस्तक छाटतो व आपली आतडी तोडून तारेप्रमाणे मस्तकाला जोडून तंतुवाद्य तयार करून शिवस्तुतीपर गायन करतो. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तो 36 रागात गायन करून त्यांची अत्यंत भक्तीने आराधना करतो. त्याची भक्ती पाहून भोलेनाथ त्याला पंचवदन व दशभुज अशा स्वरूपात दर्शन देतात.
ते रावणाला म्हणतात, रावणा, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. त्यावर रावण म्हणतो, महादेव, मला काहीही नको, पण माझी आई तुमची मोठी भक्त आहे आणि तिला तुमची नित्यपूजा करता यावी म्हणून तुमच्यासकट कैलास पर्वतच लंकेला न्यावा या हेतूने मी आलो आहे. माझी एवढी इच्छा पूर्ण करा. ते ऐकून महादेव हसून रावणाला म्हणतात, तुला कैलास पर्वत घेऊन जाण्याची काहीच गरज नाही. मी तुला माझे आत्मलिंग देतो. ते सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. तू जर याची 3 वर्षे पूजा केलीस तर तू माझ्या समान होशील. तुला कधीही मृत्यू येणार नाही. असे बोलून महादेव आत्मलिंग रावणाला देतात. पण ते देताना ते त्याला हेही बजावतात की लंकेला जाईपर्यंत हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस. आपल्याला आत्मलिंग मिळाले आहे या आनंदात रावण लंकेला जाण्यास निघतो. इकडे स्वर्गलोकात महादेवांनी आपले आत्मलिंग रावणाला दिले आहे ही बातमी वाऱ्यासारखी पसरते. आता रावण सर्व राक्षसांसह अमर होईल, आपले सर्व वैभव जाईल व आपल्याला रंभा, उर्वशी, मेनका इत्यादी अप्सरांसह लंकेला जाऊन रावणाची सेवा चाकरी करावी लागेल या भीतीने इंद्र व नारद मुनी ब्रह्मदेव भगवान विष्णूंकडे जातात. ते त्यांना सर्व हकीकत सांगतात. हे ऐकताच लगेच सर्वजण महादेवांकडे येतात. भगवान विष्णू महादेवांना म्हणतात, महादेवा, तुम्ही हे काय करून बसलात? तो क्रूर दुष्ट रावण आता अमर होईल व अवघ्या त्रैलोक्याला नकोसे करून टाकेल. त्यावर महादेव म्हणाले, खरं तर त्याच्या भक्तीपुढे मला त्याच्या दोषांचा विसरच पडला आणि प्रसन्न होऊन माझे आत्मलिंग त्याला दिले. पण ते आत्मलिंग लंकेला जाईपर्यंत जमिनीवर ठेवू नकोस असे मी त्याला सांगितले होते. हे समजताच भगवान विष्णू नारद मुनींना म्हणतात, मुनिवर्य, आपण लंकेला जाणाऱ्या रावणाला काहीही करून रोखून धरा. मी सुदर्शन चक्राने सूर्याला झाकून सूर्यास्त झाल्याचा आभास निर्माण करतो. रावण नेहमी न चुकता संध्यावंदन करतो. आपण त्याला गाठून त्याला विलंब होईल असा काहीतरी प्रयत्न करा. असे सांगून भगवान विष्णू नारद मुनींना रावणाकडे पाठवतात. मग ते गजाननाला म्हणतात, गणेशा, तू विघ्नहर्ता, दुःखहर्ता आहेस, म्हणून तर सर्व देवसुद्धा तुला वंदन करतात. देवलोकावर आलेल्या संकटात तू आम्हाला मदत करावी अशी विनंती करतो. मी नारद मुनींना रावणाला रोखून धरण्यास पुढे पाठविले आहे. तू बालब्रह्मचार्याचे रूप धारण करून रावणाकडे जा व त्याच्याजवळील महादेवांचे आत्मलिंग कसेही करून जमिनीवर ठेव. त्यामुळे रावण ते आत्मलिंग लंकेला घेऊन जाऊ शकणार नाही. असे सांगून भगवान विष्णू गणेशाला सुद्धा रावणाकडे पाठवितात. इथे नारद मुनी वेळ काढण्यासाठी रावणासोबत बोलत असतात. ते रावणाला आत्मलिंगाचे महत्त्व व ते महादेवांना कसे मिळाले याबाबतची कथा सांगतात. परंतु सुदर्शन चक्र सूर्याआड आल्याने सूर्यास्त होत असल्याचा आभास होऊ लागतो आणि त्यामुळे रावण संध्यावंदन कसे करावे या चिंतेत पडतो. तो नारद मुनींबरोबरचा संवाद तत्परतेने संपवून पुढे चालू लागतो.
तेवढ्यात त्याला एक बालब्रह्मचारी दिसतो. तो त्याच्याजवळ जातो व त्याची व त्याच्या आईवडिलांची विचारपूस करतो. रावणाला वाटते बालब्रह्मचारी अगदी साधा भोळा आहे, तो आपला विश्वासघात करणार नाही. आपण हे प्राणलिंग या बालब्रह्मचार्याच्या हातात देऊन संध्यावंदन करून येऊ, त्यामुळे आपल्या संध्यावंदनाचा नियम मोडणार नाही, असा विचार करून तो बालब्रह्मचारी रूपी गणेशाला आत्मलिंग काही काळ हातात पकडण्याची विनंती करतो. परंतु बालगणेश हे लिंग फार मोठे व जड असल्याने मला पेलवणार नाही असे सांगतो. रावण आपण संध्यावंदन करून त्वरित येतो असे सांगून बालब्रह्मचारी गणेशाला आत्मलिंग हातात धरून ठेवण्यास तयार करतो. बालगणेशही आपल्याला आत्मलिंग न पेलवल्यास व हात दुखल्यास आपण 3 हाका देऊ आणि तुम्ही जर 3 हाकांमध्ये आला नाहीत तर हे आत्मलिंग येथेच ठेवून देऊ असे रावणाला सांगतो. त्यावर रावणही तयार होतो व संध्यावंदन करण्यास जातो. ठरल्याप्रमाणे बालब्रह्मचारी गणेश रावणाला त्वरित परत या अशा 3 हाका मारतो, परंतु रावण काही येत नाही. तो संध्यावंदनात मग्न असतो. आता अट पूर्ण झाली होती. बालगणेश भगवान विष्णूंचे व महादेवांचे स्मरण करून व सर्व देवांना साक्षी ठेवून ते आत्मलिंग जमिनीवर ठेवतो आणि तेवढ्यात रावण गणेशाजवळ संध्यावंदन आटपून येतो. बालब्रह्मचार्याने आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले पाहून रावण त्याच्यावर प्रचंड रागवतो. अटीप्रमाणे मी आपल्याला 3 हाका देऊनही आपण परत न आल्याने मी आत्मलिंग जमिनीवर ठेवले असे सांगून बालब्रह्मचारी गणेश तेथून निघून जातो. मग रावण आपली सगळी शक्ती एकवटवून ते लिंग वर काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते लिंग काही बाहेर येत नाही. हे करत असताना रावणाच्या प्रचंड शक्तीमुळे त्या आत्मलिंगाला पीळ बसतो आणि ते गायीच्या कानासारखे दिसू लागते. त्यामुळेच त्याला गोकर्ण शिवलिंग असेही म्हणतात. पुढे रावण निराश होऊन लंकेला निघून जातो. अशा रीतीने गुरुचरित्रातील अध्याय 6वा येथे समाप्त होतो. बोला तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.